संरक्षणासंदर्भात चर्चा करताना कोणत्याही मर्यादा येत नाही. जर आमच्या देशाने अमेरिकेसमोर गुडघे टेकलेले आहेत, आमच्या देशाचं नेतृत्व तिथे बसून ट्रम्प करतो आहे, त्याच्यावरती जर आम्ही चर्चा करणार नसू तर कशावर चर्चा करणार? यापूर्वी चीन 1971चं युद्ध असेल, 65चं युद्ध असेल, संसदेमध्ये सविस्तर चर्चा झालेली आहे.
नाही, राऊत साहेब,
नाही, पण शरद पवार पूर्णपणे एक वेगळ्या भूमिकेत दिसत आहेत. इंडिया आघाडीसोबत ते असून सुद्धा पूर्णपणे या परिस्थितीमध्ये सरकारला आपण पाठिंबा द्यावा, सरकारला सपोर्ट.
ते अद्याप अंधारात आहेत. त्यांची राष्ट्रभक्ती वेगळ्या लेवलची आहे, आमची राष्ट्रभक्ती टोकाची आहे. आम्ही नरेंद्र मोदी, अमित शहा आणि त्यांच्या सरकार हे राष्ट्रभक्तीचं ढोंग करताय आणि राष्ट्रभक्तीच्या आडून व्यापार करताय. देश विकला जातोय अमेरिकेला आणि पाकिस्तानशी ज्या पद्धतीनं सौदेबाजी झाली अंडर the table, त्याच्यावरती आम्ही बोलणार. नरेंद्र मोदी आणि अमित शहानी <clears throat> यापुढे देशाला राष्ट्रभक्तीचं प्रवचन देऊ नये, त्यांनी तो अधिकार गमावलेला आहे.
काल शरद पवार, अजित पवार
पण राऊत साहेब, शरद पवारांनी अमेरिकेच्या मध्यस्थीविषयी नापसंती व्यक्त केलेली आहे.
त्यांनी अधिक जोरात बोललं पाहिजे, त्यांनी जोरात बोललं पाहिजे. आज राहुल गांधी बोलतील, त्यांनी ते ज्येष्ठ नेते आहेत, ते महत्वाचे नेते आहेत, ते या देशाचे संरक्षण मंत्री होते, त्यांच्या बोलण्याला महत्व आहे. त्यांनी इतर कोणाची पर्वा न करता त्यांनी परखडपणे आपलं मत मांडलं पाहिजे.
नाही, पण राऊत साहेब, कालपासून तुम्ही जे ट्विट करता आहात ती सूचक ट्विट आहे. काल पंतप्रधानांच्या भाषणाआधी केलेलं ट्विट आणि तो फोटो, आणि आज सकाळी तुम्ही वाघाचं कातडं आणि लांडगा असं केलेलं ट्विट, काय सुचवायचं काय आहे?
वाघाची कातड.
या लोकांच्या भावना आहेत आणि मोदींच्या भक्तांच्या भावना या आहेत. अंधभक्तांचं मला माहित नाही, पण भक्तांच्या भावना याच आहेत की मोदींनी बुच लावला म्हणून देशात.